व्हिडिओला सुरुवात करते. Stitching With Surekhaमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तर आत्ता सध्या जे ड्रेसेस दाखवते ते सगळे गणपतीसाठी आहेत. गणपती रायाचं आगमन झाल्यानंतर पण हे तुम्हाला व्हिडिओ बघायला भेटतील, कारण खूप प्रमाणात सगळे ड्रेसेस आले शिवायला आणि सगळे पॅटर्न वेगवेगळे आहेत. तुम्ही आधीचे पाहिले असतील नऊवारीमध्ये, नंतर पैठणीचा ड्रेस आहे, त्याच्यानंतर आत्ता ह्याही साड्यांचेच ड्रेसेस आहेत. त्याच्या आधी तुम्ही रेड कलरचं वन पीस पाहिलं होतं, तेही गणपती गौरीसाठीच आहे. हे गणपती विसर्जनासाठी खास ड्रेस आहे आणि नैनाचा आहे, खूप सुंदर आहे. पाहिल्यानंतर तुम्हाला कशाचा कसं वाटतं हा ड्रेस जवळून दाखवते. ॲक्च्युली आत्ता तुमच्या लक्षात येईल इतका सुंदर ह्याचा प्रिंट आहे. ॲक्च्युली हे आहे साडी, साडीचा हा असा शरारा गरारा बनवला आहे, हा टॉप बनवला आहे, नॉर्मल गळा ठेवलेला आहे आणि मागून राऊंड आहे. आमच्या डमीमुळे इथे क्लिप लावले, कोपऱ्यापर्यंत हात आहेत आणि ह्याला अशी जरी आहे, सिल्वर जरी आहे, पिंक, बेबी पिंक, अबोली, पर्पल, क्रीम कलर असं मल्टी कलर ह्याच्यामध्ये ही डिझाईन आहे, खूप सुंदर दिसते. आणि इथे हे बरोबर ह्याचा लेस इथं आला आहे, हा टॉप आहे आणि ह्याचा असा गरारा शिवलेला आहे. गरारा मी शिवते पण जास्त शिवण्यात येत नाही, नेहमी umbrella, one piece, pleated frock, three piece शिवतो. तर हेही ऑप्शन आहे साडीमध्ये. हे विथ ब्लाऊज होतं, ब्लाऊज तिने काढलं नव्हतं त्यामुळं अजून एक टॉप बसला आहे पदराचा, तेही दाखवते. आधी हे बघून घ्या तुम्ही. हा असा इथून गळा आहे, हा असा घेऊन असा घेतलेला आहे, असा प्रॉपर we नाही आहे, हा इकडून इकडे असा गळ्याची डिझाईनच तशी आहे. खूप सुंदर दिसते ती थोडीशी. आपण नेहमी we round पंचकोनी पाहतो, पण हा हा असाही शेप खूप सुंदर दिसतो. कोपऱ्यापर्यंत हात आहे आणि ह्याचा प्रिंट इतकं सुंदर आहे ह्या प्रिंटमुळं. आणि ह्याच्यामध्ये क्रीम कलरचा अस्तर वापरला, अस्तर दाखवते मी तुम्हाला. अस्तर क्रीम कलरचं कॉटन, प्युअर कॉटन अस्तर वापरलं आहे. आणि ह्या टॉपची उंची तेहतीस इंच ठेवलं आहे, म्हणजे इथपर्यंत ही जी आहे आता माझं हा हा आहे, कारण खालून हा दिसला पाहिजे, हा असा लुक यायला पाहिजे तर तो गरारा उठून दिसतो, नाहीतर ह्याच्यापेक्षा पण हे असं शॉर्ट असतं एवढं असं. तर हा इतका सुंदर दिसतो आणि ह्याला घेर पण भरपूर आलाय आणि ह्याला सुद्धा खालपर्यंत पायजाम्यासारखं ह्याला पूर्ण पायजामा वापरलेला आहे. ह्या क ह्याच्यात आता तुम्हाला वेगळं दिसत असेल, पण ह्याचा जो बेस आहे तुम्हाला जवळून दाखवते. ह्याचा जो बेसचा कलर आहे हा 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 जो बेसचा कलर आहे हा वाला हा हा वाला तर तोच चांगला दिसतो. सगळे अस्तर ठेवून पाहिलं पण हाच ह्याला प्रॉपर असा मॅचिंग झाला आहे. खूप सुंदर झालं आहे. मागून राऊंड ठेवले, कुठेही लटकन लावलेलं नाही, गळ्यामध्ये काही डिझाईन केलं नाही, सिम्पल असं केलेलं आहे. थ्री फोर्थ हातही छान दिसतात, कोपऱ्यापर्यंतही हात छान दिसतात. तर हा असा पूर्ण ड्रेस झाला आहे. त्याच्यानंतर दुसरा त्याच्यात जो पदर होता, पदराचा भाग होता, हा मटका गळासारखा ठेवला आहे. हे आमची डमी खूप छोटी आहे आणि हे फ्री साईजचं म्हणजे माझ्या साईजचंच आहे. तर ह्याला असं थ्री फोर्थ म्हणजे कोपऱ्यापर्यंत हात ठेवला, हा पूर्ण पदराचा पूर्ण वापरला आणि मागे असा आहे. म्हणजे एक शिवला तो आणि हा वेअर केला तर दोन ड्रेस होतील. तो गरारा कशाखालीही कुठल्याही टॉप खाली प्लेन डार्क कलर असेल तर त्याच्याखाली तो प्रिंटेड आहे, त्यामुळे खूप उठून दिसेल. हा गरारा खूप टॉप खाली जाईल, म्हणजे अशी साडी असेल जी वापरण्यात नाही आहे आणि ही स चांगल्या क्वालिटीची साडी, साडी काय एकदम साधी नाही आहे आणि ह्याला अशी प्रिंट होती. तर सुंदर असा हा एक ह्याच्यावरती व्यवस्थित टॉप झाला आहे. आपण बॅक कॅमेराने पाहूया ह्याची क्वालिटी, कपड्याचं डिझाईन किती सुंदर दिसतंय ते. नेहमी प्रश्न असतो तुमचे की की वन पीसच जास्त असतात माझ्या ह्याच्याकडे, आंब्रेलाकडे, आणि आणि नंतर परकर पोलके असतात, परत थ्री पीस असतात किंवा टॉप आहे, खाली नॉर्मल लेडीज पॅन्ट आहे. पण शरारा गरारा साडीतले जास्त शिवले नाहीत, एक दोन शिवले असते ते व्हिडिओमध्ये आहेही नाही, मेन्शन केलेलं पण नाही आहे. कधी तर शिवले होते, एवढे जास्त नाहीत, पण जास्त करून आंब्रेला एक फुल घेरचा एक हे आणि त्यात उरलेल्या ह्याचा टॉप बसवते. तर ती थोडेसे ते बोली चेंज करूया हे आपण असं शिवूया, तर खूप सुंदर दिसते साडीला. हे सुद्धा ऑप्शन आहे, इतकं सुंदर आहे. आयरात आलेल्या साड्या असतात, ह्या साड्या का स्वस्त नसतात, आरामात चारशेचे ते पाचशेचे असतात. आपण साड्या किती वापरतो, हं कुणी तर आपणाला दिलेलं असतं, आपणाला परत ते द्यायची पण कोणाला इच्छा नसते. मग असं शिवून तुम्ही त्याचा वापर करून घ्या. ह्याच्यावरती मल्टी कलर दुपट्टा घेतला तरी छान दिसेल, हा नाही दिसणार ह्याच्यावरती, कारण हा बांधणी अँड डार्क आहे, फेंट कलरमध्ये. असं मला वाटतं मिक्स डिझाईन किंवा लायनिंगवाला ते असं घेतलं तर खूप सुंदर दिसेल. तर तुम्हाला वाटेल की हे व्हाईट आणि हे काय ग्रीन आणि हा ड्रेस ह्या माझ्या जास्त व्हिडिओमध्ये दिसतोय, कारण हा दोन दिवसातच हे सगळे शूट घेते, गणपती नंतर येणार आहे. पण एक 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 व्हिडिओ टाकता टाकता मला वाटतं गणपतीच गौरी येईल तिथपर्यंतचे माझ्याकडे व्हिडिओ आहेत, कारण कंटिन्यू गणपतीचे ड्रेसेस अचानक वेळेवरती खूप जास्त आलेत. तर नाहीतर मी आधी सुरुवात केली असते खूप कमी वेळेमध्ये मी शिवायला लागले. दिवसाला दोन दोन तीन तीन ड्रेस मला कवर करावं लागले, तितक्याच नऊवाऱ्या पण साड्या कवर करावं लागले. नऊवाऱ्या साड्या ज्या कधीच व्हिडिओमध्ये नव्हत्या त्याच दाखवलेल्या, ज्या नेहमीच्या त्या साड्या दाखवलेच नाहीत, कारण तेच तेच काय दाखवू, म्हणजे ड्रेसेस सगळे वेगळे शिवले तर ते दाखवते. तर चालेल, आता बॅक कॅमेराने हे हे क शूट घेते. आणि हे सगळे गणपती घरी यायच्या आधीचे शिवलेले ड्रेसेस आहेत, हेही मी तुम्हाला सांगते. व्हिडिओ गणपती बसल्यानंतर गौरीपर्यंत येतील किंवा विसर्जनापर्यंत पण येतील, कारण गणपतीमध्ये मी पण सगळीकडे दर्शनाला जाते, बऱ्याच ठिकाणी भजन असते तिकडं जातो, त्याच्यामुळे तितकं त्यावेळेस शिलाईचं काम होतं पण इतकं होत नाही. त्याच्यामुळे म्हणजे आधी सगळं करूया, कारण हे गणपती यायच्या आधी द्यायचे, गौरीच्या वेळेस द्यायचे. तर हे मला वाटतं अडीच दिवसाचं विसर्जन आहे, त्या दिवशी ती वेअर करणार आहे. आत्ता आपण जवळून पाहूया हा गळा. नॉर्मली बघायला गेला तर व्हीच वाटतो, पण व्ही नाही, थोडासा वेगळा ठेवलेला आहे. बघूया तिला आवडतंय का, ट्राय केलं आहे वेगळा थोडासा. आणि ही प्रिंट इतकी सुंदर आहे, मल्टी कलर असल्यामुळे आणि सगळे फेंट कलर आहेत, त्यामुळे खूप सुंदर दिसतो हा ड्रेस. आणि हा ह्या कटच्या वरतीच आला, ह्याला जरी होती ते पण वापरण्यात आले. हे कट टू कट सगळा कपडा वापरल्यानंतरच हा गरारा, हा टॉप आणि हा टॉप बसतो. अगर मी हा कट टू कट नाही वापरले तर हा टॉप बसणार नाही, थोडासाच कपडा राहील आणि तो कशातही वापरण्यात येत नाही, वाया जाणार. त्यामुळे मी म्हणले असं हे करूया. आणि ह्याला फ्रील खूप आहेत, भरपूर असं ह्याला फ्रील आलेलं आहे, घेर आहे सुंदर असा याचा घेर आला आहे, इकडे पण घेर भरपूर आहे. आणि हा ड्रेस इतका सुंदर दिसणार आहे ते ह्याचा, आणि आयडिया खूप छान आहे. आणि कॉटन बेस आहे हा, असा कॉटन आहे कपडा, असा हे नाही आहे, सिल्कमध्ये नाही आहे, त्यामुळं क्वालिटी तर छानच आहे आणि डिझाईनसुद्धा छान दिसते. तर ऑप्शनमध्ये तुम्हाला हा ड्रेस आत्ता बघायला भेटेल आणि तुम्हाला शिवायचं असेल तर हेही तुम्ही शिवू शकता. साडीचे खूप सुंदर दिसतात, असं कुठल्याही याचं असेल किंवा काटापदराचं सुद्धा खूप सुंदर दिसतंय गरारा आणि टॉप. आपण नेहमी अम्ब्रेला, प्लेटेड, परत थ्री पीस, परत परकर पोलके, नॉर्मल पॅन्ट असं सगळं शिवतो. तर हे तुम्ही एकदा ट्राय करू शकता. स्वतः शिवत असतील तरी हे सिम्पल आहे शिवणं. नॉर्मली कुर्ता जो आहे तो आहे आणि याच्याखाली गरारा आहे. आणि हा दुसरा टॉप आहे. हा टॉप आता मला ह्याच्यावर वेअर करून दाखवावा लागेल, नाहीतर असा हा चांगला दिसत नाही आहे, सरळ असा काठीला घातल्यासारखा दिसतो. आता ह्या ड्रेसला मी वेअर करते आणि मग त्यानंतर मी तुम्हाला हा शूट करून दाखवते. आधी शॉर्ट व्हिडिओ घेते, ह्या गडबडीत शॉर्ट व्हिडिओ राहिला की राहिला, शॉर्ट व्हिडिओलाच रिप्लाय खूप छान आहे. हा दुसरा ड्रेस असा आहे, ह्याचा गळा मटका आहे आणि पदर असल्यामुळं कॉम्बिनेशन खूप छान दिसायला लागलं. ह्याच्यामध्ये पदरामध्ये थोडंसं वेगळं डिझाईन केलेलं आहे, म्हणजे ह्याच्यातला हा कलर वापरला पदरामध्ये, बाकी ऑफ व्हाईट वापरला आणि हा थोडासा वेगळा आहे, पण हाही खूप छान दिसतो ह्याच्यावरती. असं तुम्ही पाहिल्यानंतर तुमच्या लक्षात येईल, एकदम मस्त आणि खूप सुंदर असा ह्याचा लुक येतोय. तर तुम्ही पहा असं तुम्हाला एक वेगळं पॅटर्न बघायला भेटलं आणि खूप सुंदर दिसतंय. हे विथ ब्लाऊज होतं, ब्लाऊज काढलं नव्हतं म्हणून हा शरारा गरारा आणि दोन टॉप बसलेत. अगर ब्लाऊज काढलं तर दोन टॉप बसणार नाही, हे तुम्हाला मी क्लिअर सांगते, नाहीतर परत गैरसमज नाही व्हायला पाहिजे की दोन टॉप बसतात आणि हे असं तसं नको आहे. तर हे असा सुंदर ड्रेस झाला आहे आणि खूप सुंदर दिसतो आहे, पाहिल्यानंतरसुद्धा आवडेल आणि कुठल्याही कार्यक्रमात तुम्ही वापरू शकता, लग्नात असेल, ह्याच्यामध्ये असेल. काटापदराचं पण एक शिवणार आहे, त्याचं कसं दिसतं तेही तुम्हाला दाखवते, कारण ह्याच्यामध्ये भारी जे क ड्रेसेस असतात ह्यात भरपूर असतात, साड्यांमधून तुम्ही शिवू शकता. एका साडीमध्ये फुल घरारा आणि टॉप तर होणार, इतकं मी तुम्हाला खात्री देते. आणि थोडासा घेर कमी आणि विथ ब्लाऊज त्याच्यात असेल तर दोन टॉप आणि हे होईल आणि वापरायला खूप सुंदर दिसणार आहे. हा टॉप कशावरही वापरू शकता, हा गरारा कशावरही वापरू शकता. ऑप्शनमध्ये तुम्ही एका गराऱ्याचे सतराशे साठ ड्रेस करू शकता. तर असे सुंदर दोन्हीही ड्रेसेस दाखवलेत. तर कसे वाटले ड्रेसेस नक्की सांगा. आणि साड्यांचं वेगळ्या पद्धतीने ह्या ड्रेसेस शिवले, तुमच्याकडे ऑप्शन आहे, तुम्ही स्वतः शिवत असतील तर शिवू शकता किंवा कुठल्या टेलरांकडे तुम्ही दिलं तर असे पॅटर्न करून घेऊ शकता. आणि माझ्याकडे पाठवलं तर मी तर तुम्हाला शिवून देणारच आणि घरपोच भेटणार आहे. कपाटातल्या जुन्या साड्या काढा किंवा नवीन आहेरातल्या आलेल्या काढा. ही आहेराची साडी आहे आणि असं मस्तपैकी डिझायनर ड्रेसेस बनवून घ्या, म्हणजे तुमच्या कपड्याचा जो खर्च आहे तो वाचेल आणि तुमच्या मनासारखे ड्रेसेस भेटतील. तर आजचा व्हिडिओ मी इथं संपवते. व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटते पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.